अरे पण हे केजरीवाल कोण आहेत? अंगावर ढगळा हाफ शर्ट किंवा पांढरा झब्बा कुर्ता, विस्कटलेले केस, डोळ्यांवर बारीक काड्यांचा चष्मा, बोलण्यात काहीसा राग, व्यवस्थेविरुद्धची चीड आणि डोक्यावर एक टोपी ज्यावर लिहिलेलं मैं हूं आम आदमी. अण्णा हजारेंच्या लोकपाल आंदोलनात ही व्यक्ती कायम दिसायची. कधी अण्णांच्या कानात बोलताना, कधी भाषण करताना, तर कधी पोलिसांशी झालेल्या झटापटीनंतर फाटलेला शर्ट, वळलेली मूठ आणि डोक्यावर टोपी अशा रूपात. टीव्हीवर हे सगळं बघून प्रत्येकाला एकच प्रश्न पडायचा, अरे पण हे केजरीवाल आहेत कोण? कट टू फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, दिल्लीच्या विधानसभा निवडणुकांचा निकाल. केजरीवाल चौथ्यांदा मुख्यमंत्री बनायच्या शर्यतीत होते. समोर भाजपचं तगडं आव्हान होतं. केजरीवाल यांनी पंजाब जिंकत आपली ताकद दाखवून दिली होती. राष्ट्रीय पक्ष म्हणून ताकद वाढली होती. सकाळी आठ वाजल्यापासून कल हाती यायला लागले. भाजपनं बहुमताकडे वाटचाल सुरू ठेवली. भाजप जिंकली, आपचा पराभव झाला, स्वतः केजरीवालांचा पराभव झाला, काँग्रेसचा सुपडा साफ झाला, दिल्लीत सत्तांतर झालं. पण या सगळ्यात प्रत्येकाला एकच प्रश्न होता, अरे पण केजरीवालांचं काय झालं? या प्रश्नाचं उत्तर फक्त पराभव एवढंच मर्यादित नव्हतं. केजरीवालांचं काय झालं या प्रश्नाचं उत्तर विस्तृतपणे द्यावं लागतं. ही गोष्ट अरविंद केजरीवाल यांची, एका कव्वालीची आठवण करून देणारी. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय BolBhidu. दिल्लीपासून दीडशे किलोमीटर लांब असलेल्या हरियाणाच्या सिवनीमध्ये केजरीवालांचा जन्म झाला. शाळेत टॉपर, मग I I T खरगपूरमधून ग्रॅज्युएशन असं केजरीवालांचं शिक्षण. त्यानंतर त्यांना जमशेदपूरच्या टिस्को कंपनीमध्ये नोकरी लागली. केजरीवालांनी ही नोकरी सोडली फक्त तीन वर्षात. त्यांनी ठरवलं होतं भारतीय प्रशासकीय सेवेत जायचं. त्यांनी तयारी केली. एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये यू पी एस सीची परीक्षा दिली आणि पहिल्याच फटक्यात परीक्षा क्लिअरसुद्धा केली. इंडियन रेव्हेन्यू सर्व्हिसेसमध्ये त्यांचं सिलेक्शन झालं. Assistant commissioner of income tax या पदावर त्यांची नियुक्ती झाली. त्यांचं कार्यक्षेत्र होतं दिल्ली. केजरीवालांच्या जन्मभूमीपासून दीडशे किलोमीटर दूर असलेली केजरीवालांची नवी कर्मभूमी दिल्ली. सरकारी अधिकारी म्हणून केजरीवाल यांची कारकीर्द फार मोठी नव्हती. त्यांनी उच्च शिक्षण घेण्यासाठी दोन वर्षांची पगारी सुट्टी घेतली. तेव्हा त्यांना अट घालण्यात आली की सुट्टीवरून आल्यावर त्यांनी सलग तीन वर्ष काम केलं पाहिजे. पण केजरीवाल सुट्टीवरून परतले आणि त्यांना वर्षभर कामावर नियुक्तच करण्यात आलं नाही. त्यानंतर नियुक्ती मिळाल्यावर त्यांनी दोन वर्षातच काम सोडलं. सरकारची अट मोडल्यानं केजरीवालांनी दोन वर्षांचा पगार सरकारला जमा करावा असं त्यांना सांगण्यात आलं. केजरीवाल यांनी आपल्या मित्रांची मदत घेतली आणि सरकारला नऊ लाख सत्तावीस हजार सातशे सत्याऐंशी रुपये दिले दोन हजार अकरा साली. पण दोन हजार सहा साली नोकरीचा राजीनामा देणारे केजरीवाल आणि दोन हजार अकरा साली दंड भरणारे केजरीवाल यांच्यात बराच फरक होता.
बरंच परिवर्तन झालं होतं. दोन हजार दोन साली केजरीवालांनी आपल्या सरकारी नोकरीमधून सुट्टी घेत दिल्लीच्या सुंदरनगरी भागात परिवर्तन नावाचा एक एन जी ओ स्थापन केला आणि तिथल्या लोकांच्या मूलभूत प्रश्नांसाठी ते भिडत राहिले. याच भागात त्यांनी खोली भाड्यानं घेतली होती. ते तिथेच राहायचे, लोकांना भेटायचे, त्यांचे प्रश्न सोडवायचे, वेगवेगळ्या अधिकाऱ्यांना या प्रश्नांसाठी भिडायचे. आपण सिस्टीमच्या विरोधात आहोत हे केजरीवाल सातत्यानं सांगत आले. लोकांचा पाठिंबा त्यांना मिळत गेला. त्यानंतर दोन हजार सहामध्ये त्यांना रॅमन मॅगसेसे अवॉर्ड सुद्धा मिळालं. राजीनाम्यानंतर केजरीवालांचं परिवर्तन थांबायच्या ट्रॅकवर नव्हतं. त्यांनी नागरिकांच्या मूलभूत समस्याच टार्गेट केल्या नाहीत, तर त्यांनी एक महत्त्वाचा प्रश्न रडारवर घेतला, भ्रष्टाचार. दोन हजार दहामध्ये दिल्लीत कॉमनवेल्थ गेम्स झाल्या. त्याच्या तयारीत भ्रष्टाचार झाल्याचे आरोप झाले आणि या आरोपांमुळे लोकांच्या डोक्यात राग तयार झाला. अण्णा हजारेंच्या नेतृत्वात दिल्लीत दोन आंदोलनं झाली. यातलं पहिलं आंदोलन हे अण्णा हजारेंच्या नेतृत्वात होतं. दुसऱ्या आणि देशभर गाजलेल्या आंदोलनाचा अण्णा फक्त चेहरा होते. नेतृत्वाची मैं हूँ आम आदमी असं लिहिलेली टोपी उपोषण करणाऱ्या अरविंद केजरीवाल यांच्या डोक्यावर होती. या आंदोलनाचा शेवट झाला तेव्हा देशात बऱ्याच गोष्टी बदलल्या होत्या. भ्रष्टाचार हा कळीचा मुद्दा ठरला होता. लोकांना सत्ता बदलायची होती आणि अरविंद केजरीवाल यांना राजकारणात यायचं होतं. दिल्लीच्या जंतर मंतरवर जमलेल्या आंदोलकांशी बोलताना केजरीवाल यांनी आपण राजकारणात येणार असल्याचं जाहीर केलं. ये पार्टी नहीं आंदोलन होगा, यहाँ कोई हाय कमांड नहीं होगा अशी घोषणा करत हा लोकांचा राजकीय पक्ष असेल असं त्यांनी सांगितलं. काहीच दिवसात त्यांनी पक्षाची स्थापना केली, ज्याचं नाव होतं आम आदमी पार्टी. केजरीवालांनी दिल्ली विधानसभेची निवडणूक लढवणार असल्याची घोषणा केली. अनेकांनी त्यांच्या या निर्णयाला हलक्यात घेतलं होतं, पण केजरीवालांनी दोन हजार अकरा पासून ग्राउंड राखायला सुरुवात केली होती. केजरीवाल लाटेवर स्वार नव्हते झाले, तर केजरीवालांनी स्वतःची लाट तयार केली. दोन हजार तेरा साली झालेल्या विधानसभा निवडणुकीत अरविंद केजरीवाल यांच्या आम आदमी पार्टीनं दिल्लीत अठ्ठावीस जागा जिंकल्या. त्यांनी काँग्रेसला हादरा दिला. त्यांनी मुख्यमंत्री शीला दीक्षित यांना पंचवीस हजार मतांपेक्षा जास्त फरकानं हरवलं. आम्ही जनता म्हणून निवडणूक लढवत आहोत, आम्ही जनतेच्या पैशावर निवडणूक लढवत आहोत, ही गोष्ट केजरीवाल सांगत आले. त्यांच्या पहिल्या यशामध्ये अनेक सामान्य लोकांचा थेट सहभाग होता, कारण काही महिन्याआधी तयार झालेल्या पक्षात नेते नव्हतेच, होते ते सगळे कार्यकर्तेच. मग याच सामान्य कार्यकर्त्यांना केजरीवालांनी तिकीट दिलं आणि निवडून सुद्धा आणलं. आम आदमी पक्षानं सामान्य लोकांना आमदार केलं, देशभरात वलय तयार केलं. पण आपल्या भोवती साधेपणाचं वलय तयार करणं कुणाला जमलं असेल तर केजरीवालांनाच. ज्या काँग्रेसला हरवून आपनं अठ्ठावीस जागा जिंकल्या होत्या, त्याच काँग्रेसचा बाहेरून पाठिंबा घेत केजरीवालांनी दिल्लीत सरकार बनवलं.
Arvind Kejriwal दिल्लीचे मुख्यमंत्री बनले. ज्या दिल्लीत त्यांनी इन्कम टॅक्स ऑफिसर म्हणून पहिली पोस्टिंग मिळवली, जी दिल्ली त्यांची कर्मभूमी ठरली, त्याच दिल्लीच्या मुख्यमंत्री पदाची शपथ केजरीवालांनी घेतली. विशेष गोष्ट ही होती की मुख्यमंत्री पदाची शपथ घेताना केजरीवाल मेट्रोनं गेले, वॅगनार वापरली, पोलिसांच्या विरोधात भर थंडीत मफलर घालून आंदोलन केलं. राज्याच्या पोलिसांच्या विरोधात एक मुख्यमंत्री आंदोलन करतो, स्वतः रस्त्यावर उतरतो, भ्रष्टाचार समूळ नष्ट करणार असं सांगतो. ही गोष्ट लोकांना थेट अपील करणारी होती. आक्रमकपणे कोणालाही भिडणारा नेता, भ्रष्टाचाराच्या विरोधात जाणारा नेता, यामुळं केजरीवालांची एक प्रतिमा तयार झाली होती. अँग्री यंग मॅन पिक्चरमध्ये बच्चन होता, राजकारणाच्या पिक्चरमध्ये केजरीवाल. हा केजरीवालांचा उदय. एखाद्या व्यक्तीच्या कारकिर्दीबद्दल लिहिताना इंग्लिशमध्ये राईज अँड फॉल he term वापरली जाते. माणसाचा उदय होतो आणि मग डाऊनफॉल. पण केजरीवाल यांच्या कारकिर्दीबद्दल राईज अँड राईज असंच बोललं जात होतं. आपल्या पहिल्या मुख्यमंत्री पदाचा फक्त एकोणपन्नास दिवसात केजरीवालांनी राजीनामा दिला. काँग्रेसनं लोकपाल बिल आणण्याच्या भूमिकेवरून आपल्याला धोका दिला अशी भूमिका त्यांनी घेतली. आपल्याला सत्तेपेक्षा भ्रष्टाचाराचा बिमोड करणं जास्त महत्त्वाचं आहे हे त्यांनी लोकांच्या मनात राजीनामा अस्त्रातून ठसवायचा प्रयत्न केला. दिल्लीचं सरकार कोसळलं. त्यानंतर दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुका लागल्या. भाजपनं नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान पदाचा चेहरा म्हणून मैदानात उतरवलं. भ्रष्टाचाराचा बिमोड करण्यासाठी सत्ता बदलणं गरजेचं आहे हाच अजेंडा भाजपनं सुद्धा ठेवला. आपनं लोकसभेत चारशे बत्तीस उमेदवार उभे केले, पण त्यांना फक्त चार जागा जिंकता आल्या. त्यातही स्वतः arvind kejriwal यांनी वाराणसीमध्ये नरेंद्र मोदी यांच्या विरोधात निवडणूक लढवली, पण त्यांचा तीन लाखांपेक्षा जास्त मतांच्या फरकानं पराभव झाला. केजरीवालांनी मोठी उडी घेतली, पण त्यांना अंतराचा अंदाज आला नाही. पण केजरीवाल फक्त अँग्री यंग मॅन नव्हते, केजरीवाल धोरणी राजकारणी सुद्धा होते. त्यांनी पुढचा प्लॅन आखला. आता त्यांचं लक्ष होतं पुन्हा दिल्ली. दोन हजार पंधरामध्ये दिल्लीच्या विधानसभा निवडणुका लागल्या. केजरीवालांनी पुन्हा सत्तर जागांवर सगळा फोकस ठेवला. फुकट पाणी, फुकट वीज, शिक्षण आणि आरोग्य व्यवस्था स्वस्तात मिळतील अशी आश्वासनं दिली. देशाच्या राजकारणात फ्री बीटची पुन्हा एंट्री झाली. केजरीवालांची ही मात्रा परफेक्ट लागू पडली. आपनं दिल्लीत सदुसष्ट जागा जिंकल्या, भाजपला फक्त तीन जागा मिळाल्या, तर कधी काळच्या सत्ताधीश काँग्रेसला शून्यावर समाधान मानावं लागलं. arvind kejriwal दिल्लीचे नवे सत्ताधीश बनले. त्यांची दुसरी टर्म मोहल्ला क्लिनिक, एज्युकेशन पॉलिसी यामुळे गाजली. तशीच दिल्लीचे लेफ्टनंट गव्हर्नर आणि केजरीवाल यांच्यातल्या वादामुळेही. केजरीवाल सरकारच्या दुसऱ्या टर्ममध्ये अनेकदा त्यांच्या पंतप्रधान पदाबद्दल बातम्या आल्या. ते तिसऱ्या आघाडीचा चेहरा असतील, ते देशाचं राजकारण बदलतील अशा अनेक चर्चा झाल्या. स्वतः केजरीवाल सुद्धा फक्त दिल्लीपुरतं टार्गेट ठेवून नव्हते, त्यांच्या अजेंड्यावर दुसरे राज्य सुद्धा होती. पण त्याआधी त्यांनी पुन्हा एकदा दिल्ली जिंकली. सलग तिसऱ्यांदा दिल्लीमध्ये आम आदमी पक्षाची सत्ता आली. यावेळी arvind kejriwal यांनी सत्तर पैकी बासष्ट जागा जिंकल्या.
आम आदमी पक्ष राष्ट्रीय पक्ष म्हणून अस्तित्वात आला होता. केजरीवाल राष्ट्रीय नेते म्हणून पुढे येत होते. साहजिकच केजरीवालांची तिसरी टर्म दिल्लीपुरतीच मर्यादित नव्हती. यात पंजाब होतं, यात संघर्ष होता आणि जेलही. दोन हजार बावीस मध्ये पंजाब विधानसभेच्या निवडणुका झाल्या. केजरीवाल यांनी दिल्लीत आणलेल्या फुकट योजना पंजाबमध्ये आणायचं आश्वासन दिलं आणि पंजाबमध्ये सुद्धा आपचं सरकार आलं. केजरीवालांनी काँग्रेसकडून दोन राज्यांची सत्ता हिसकावली. भाजपला पराभवाचं पाणी पाजलं. काँग्रेसला, राहुल गांधींना, मोदींना हरवणं जमत नव्हतं. तिथं आप मात्र भाजपला सातत्यानं हादरा देत होती. मार्च दोन हजार चोवीस मध्ये arvind kejriwal यांना अटक झाली. मुख्यमंत्रीपदाच्या खुर्चीवर बसलेले असताना अटक झालेले ते भारतातले पहिले मुख्यमंत्री ठरले. आता त्यांना अटक का झाली हा विषय नंतर, आधी बोललं पाहिजे बदललेल्या arvind kejriwal यांच्याबद्दल. केजरीवाल पुढे आले आंदोलनाच्या माध्यमातून. जंतर मंतर असेल, रामलीला मैदान असेल किंवा दिल्लीतले छोटे छोटे चौक, केजरीवाल यांनी आंदोलनं गाजवली. पण याच राजधानी दिल्लीत जेव्हा सी ए बद्दल आंदोलन झालं तेव्हा मात्र केजरीवाल या आंदोलनापासून लांब राहिले. सुरुवातीला धर्मनिरपेक्ष भूमिका घेणाऱ्या केजरीवालांनी नंतर हिंदुत्ववादी भूमिका घेतली. मंगळवारची हनुमान पूजा आणि टीव्ही चॅनलवर येऊन हनुमान चालिसा म्हणणं याची सुद्धा चर्चा झाली. पहिल्या टर्ममध्ये वॅगनारमधून फिरणारे केजरीवाल महागड्या गाडीतून फिरायला लागल्याची टीका झाली. दिल्लीच्या मुख्यमंत्र्यांचं सरकारी निवासस्थान असणाऱ्या बंगल्याचं रिनोव्हेशन शीश महल अशी टीका होण्याइतपत भारी झालं असाही आरोप झाला. जनलोकपाल बिल, भ्रष्टाचार विरोध हे मुद्दे केजरीवालांच्या भाषणातून कधीच मागे पडले होते. विषय वैयक्तिक टीकांवर आला होता. विषय भाजपला सत्तेपासून लांब ठेवण्यावर आला होता. विषय प्रतिक्रिया देण्याच्या राजकारणावर आला होता. केजरीवालांनी ट्रॅक बदलला होता. या बदललेल्या ट्रॅकवरून जाणारी केजरीवालांची आलिशान गाडी त्यांचेच कधीकाळचे सहकारी अलिप्तपणे पाहत होते. टीम अण्णा अशी ओळख असणाऱ्या सहकाऱ्यांपैकी कित्येक जण आज केजरीवालांचे टीकाकार आहेत. अण्णा हजारेंसकट. आपल्या पक्षात कोणतीही हायकमांड नसेल हे सांगणाऱ्या केजरीवालांच्या पक्षात आता हायकमांड आहे. नाव arvind kejriwal, सर्वशक्तिशाली एकलोता नेता. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकांच्या निमित्तानं केजरीवाल यांना राष्ट्रीय राजकारणात मोठी मुसंडी मारायची संधी होती. त्यांच्याकडे इंडिया आघाडीत महत्त्वाची भूमिका होती. जेलमध्ये जाऊन आल्यानंतर सहानुभूती तयार झाल्याचं चित्र होतं. पण लोकसभेत केजरीवाल इफेक्ट दिसूनच आला नाही. इंडिया आघाडीनं थोडंफार यश मिळवलं, पण आपची फक्त एक जागा आली. पण त्यानंतर हरियाणा विधानसभा निवडणुकीत आपनं काँग्रेसला साथ दिली नाही. दोन्ही पक्ष वेगळे लढले, भाजपला फायदा झाला. दिल्लीच्या विधानसभा निवडणुकांमध्येही हे दोन्ही पक्ष वेगळे लढले, भाजपला फायदा झाला. साहजिकच त्यांच्या या राजकारणावरही टीका झाली. एकवीस मार्च दोन हजार चोवीस arvind kejriwal यांच्या आयुष्यातला महत्त्वाचा दिवस. केजरीवालांना दिल्ली लिकर पॉलिसीमध्ये मनी लॉन्डरिंग केल्याच्या आरोपात ईडीनं अटक केली. मुख्यमंत्र्यांच्या खुर्चीवर असलेला माणूस तुरुंगात गेला. केजरीवालांनी कधी जेलमधून सरकार चालवलं, कधी त्यांच्या पत्नी सुनीता केजरीवाल पिक्चरमध्ये आल्या. जेलच्या बाहेर आल्यावर केजरीवालांनी आपलं राखीव अस्त्र बाहेर काढलं, राजीनामा देण्याचं.
लढण्यापेक्षा राजीनामा देऊन सहानुभूती घेणं हेच केजरीवालांच्या अंगलट आलं, कारण हाच राजीनामा त्यांच्या विरोधातल्या प्रचाराचा मुद्दा ठरला. प्रचारात केजरीवालांनी फ्री बीचच्या योजनांची माळ लावली, गरीब वर्गाकडे लक्ष दिलं, काही भूमिका नव्यानं आणल्या, काही भूमिका बदलल्या. केजरीवाल यांनी ताकद लावली, पण कट्टर इमानदार, केजरीवाल की गॅरंटी या गोष्टी यंदा चालल्या नाहीत. केजरीवालांचा स्वतःचाही आणि पक्षाचाही दारुण पराभव झाला. लोक अरविंद केजरीवाल यांच्यामध्ये एक अँग्री यंगमॅन पाहायचे, व्यवस्थेच्या विरुद्ध, भ्रष्टाचाराच्या विरुद्ध अंगात साधा शर्ट घालून हातात झाडू घेऊन लढणारा. पण यंदाच्या इलेक्शनला हे केजरीवाल दिसले नाहीत. यंदाच्या इलेक्शनला केजरीवाल होते शक्तिशाली नेता म्हणून, केजरीवाल होते भ्रष्टाचाराच्या आरोपात जेलवारी भोगून आलेले नेता म्हणून. आम आदमी का भरोसा आम आदमीपर्यंत पोचलाच नाही, कारण आम आदमीची ताकद त्याच्या स्वप्नांमध्ये असते, ती पूर्ण होण्याच्या आशेमध्ये असते. भ्रष्टाचार, लोकपाल, स्वच्छता, मुद्देसूद राजकारण आणि आम आदमी ही इमेज केजरीवालांकडून याच गोष्टी निसटल्या आणि शीश महलच्या पांढऱ्या रंगांच्या सुंदर भिंतीच्या बाहेर कव्वाली वाजायला लागली. चढता सूरज धीरे धीरे ढलता है, ढल जाएगा.